गुरुबिन माला फेरते, गुरुबिन करते दान, गुरुबिन सब निष्फल गया बाचो वेद पुराण. कबीर म्हणतात लोक गुरुंविनाच माळ जपत बसतात, माळ फेरत बसतात, गुरुंविनाच दान करतात, गुरुंविनाच धार्मिक कार्य करतात. इतकंच काय, तर या लोकांनी कितीही वेद असतील, पुराण असतील, कितीही वाचले आणि गुरुच केला नाही तर कबीर म्हणतात की सगळं काही निष्फळ ठरेल. याच दोह्यामध्ये गुरुजींचं महत्व सांगत असताना कबीर पुढे सांगतात की राम किसन से कौन बडा और उन्होंने तो गुरु कीन, तीन लोक के वे धनी गुरु आगे अधीन. राम आणि कृष्णापेक्षा खरं तर कुणीही मोठा नाही. अक्षरशः ईश्वराचा अवतार त्यांना म्हटलं जातं, ईश्वर म्हटलं जातं. आणि या ईश्वरांनी जे तिन्ही लोकांचे स्वामी आहेत, धनी आहेत, ते गुरुच्या समोर गुरु गुरु गुरुकडे अधीन आहेत असं कबीरांचं म्हणणं आहे. त्याच दोह्यामध्ये पुढे जाऊन असं कबीर म्हणतात की हमरे गुरु की दो भुजा दो भुजा और गोविंद के भुज चार, चारी से कछु ना सरे और गुरु उतारे पार. आपल्या गुरुच्या दोनच भुजा आहेत, परंतु ईश्वराच्या चार भुजा म्हणजे चार हात आहेत. खरं तर चार हात असणाऱ्या ईश्वराने दोन हात असणाऱ्या गुरुकडून काही मार्गदर्शन, सल्ला वगैरे घेण्याची गरज नाही किंवा दोन हात असणाऱ्याला गुरुपदी बसवण्याची काही गरज नाही. परंतु कबीर म्हणतात की चार हात असणारा ईश्वर सुद्धा दोन हातांचा गुरु करतो, परंतु चार हाताचा ईश्वर कदाचित आपल्याला मोक्ष देऊ शकत असेल, मुक्ती देऊ शकत असेल, परंतु भव भवसागर ता तारून नेण्याचं, भवसागर पार करण्याचं काम हे गुरुच करतो आणि दोन हातांचा गुरुच करतो. त्याचबरोबर गुरूंचं महत्व अजून एका ठिकाणी विशद करताना कबीरांनी म्हटले की यह तन विष की बेलडी गुरु अमृत की खान, शीश दियो जो गुरु मिले तो भी सस्ता जान. की आपलं हे जे शरीर आहे किंवा अज्ञानी माणसाचं जे शरीर आहे ती विषाची एक हे आहे, शाखा आहे किंवा विषाची एक वल्ली आहे, परंतु गुरु हे अमृताची खान आहेत. आणि गुरु जर गुरु मिळत असेल आणि आपण शीश जरी दिलं म्हणजे आपलं मस्तक जरी काढून दिलं तरी सुद्धा ते स्वस्तातला सौदा आहे असं कबीरांचं म्हणणं आहे. म्हणून कबीरांनी गुरुला प्रचंड महत्व दिलं. आता या यात आपल्याला असं दिसेल भारताच्या एकूण प्राचीन परंपरेमध्ये की गुरु परंपरा ह्या दोन प्रकारच्या आहेत. एक ब्राह्मणी गुरु परंपरा आहे आणि दुसरी अब्राह्मणी गुरु गुरु परंपरा आहे. पुरोगामी मंडळींमध्ये बरेच ठिकाणी गुरु परंपरेला क्रिटिसाइज करण्याचं किंवा गुरु परंपरा गुरु परंपरेवरती किंवा गुरुला चुकीचं ठरवण्याचं किंवा गुरु परंपरा आपली नाही अशा प्रकारचा एक सूर उमटत असतो. परंतु खरं हे आहे की गुरु परंपरेमध्ये सुद्धा दोन प्रकारच्या गुरु परंपरा आहेत. एक आहे ब्राह्मणी गुरु परंपरा पर गुरु परंपरा आणि दुसरी आहे की अब्राह्मणी गुरु परंपरा. त्यातली ब्राह्मणी गुरु परंपरा असं सांगते की एखादा ब्राह्मण जाती जन्माला आला म्हणून तो सगळ्यांचा गुरु आहे. त्यात दासबोधात असा पुरावा आहे की सकळांशी गुरु तो एक ब्राह्मण.
किंवा ब्राह्मण जरी झाला, ब्राह्मण मूढमती जरी असेल तरी तो सगळ्यांचा गुरुच आहे, अशा प्रकारचे श्लोक, अशा प्रकारचे दोहे किंवा श्लोक रामदासांनी लिहून ठेवलेले आहेत. तर हे सगळे जे आहेत ते ब्राह्मणी वर्चस्वाचे आहेत की जिथं ब्राह्मण केवळ ब्राह्मणांच्या घरात एखादा मूर्ख माणूस जरी जन्माला आला, नालायक माणूस जरी जन्माला आला तरी तो उपजतच केवळ ब्राह्मणांच्या घरात जन्मला आहे म्हणून तो सगळ्या बहुजनांसाठी गुरु ठरतो. परंतु याच्याच अगदी विरोधातली, अगदी उलट आणि सत्याची न्यायाची भूमिका असणारी अब्राह्मणी गुरु परंपरा आहे. ती असं सांगते की एखादा जर तुम्हाला ज्ञान देत असेल तर त्याची जात काय हे विचारण्याची गरज नाही. जगद्गुरु तुकोबांनी सांगितलं की जर वाण्या घरी म्हणजे व्यापाराच्या घरी जर आपल्याला गुळ घ्यायला जायचं असेल तर आपण गुळाशी संबंध ठेवावा, काय घ्यायचे त्याच्याशी संबंध ठेवावा, त्याची जात कोणती आहे हे आपण विचारात ध्यानात घेतलं नाही पाहिजे. कबीर म्हणतात, जाती न पूछो साधू की पूछ लीजिए ज्ञान, मोल करो तलवार का पडा रहन दो म्यान. कबीर म्हणतात जर साधूच तुम्हाला एखादा पाहिजे असेल, साधू साधू सोबत जर तुमचा संबंध आला असेल तर साधूचं ज्ञान विचारलं पाहिजे, साधू किती ज्ञानी आहे हे विचारलं पाहिजे, साधूची जाती जात कुठली आहे, तो उच्च आहे का कनिष्ठ कुळातला आहे, याच्याशी काहीही घेणं नाही असं कबीर म्हणतात. त्याला अं, त्याला एक उपमा देण्यासाठी कबीरांनी तलवारीचा आणि म्यानाचं हे केलेलं आहे. अं, कबीर म्हणतात तलवारीचं मोल करा, तलवार खरी तर महत्वाची आहे. म्यान कितीही सुंदर असेल आणि आतली जर तलवार अं, हे असेल, बिना धारीची असेल, खुंडी असेल, मुंडी असेल तर ती काही तलवार आपल्या कामाला येणार नाही, ती आपलं रक्षण करू शकणार नाही, आपण तिच्याद्वारे लढू शकणार नाही. आणि म्यान कितीही गंजलेला असेल, म्यान कितीही खराब असेल आणि तलवार जर आतली चांगल्या प्रतीची असेल तर तलवार आपल्याला काम रक्षणाचं करणार आहे, ती, ती तिचा जो उपयोग होणार आहे मेन त्या उपयोगात येणारी आहे. म्हणून कबीर सांगतात की तसंच एखाद्या चांगल्या सत्पुरुषाचं, साधूचं ज्ञान आपल्या कामाला येणार आहे, त्याची जात आपल्या कामाला येणार नाही. म्हणून एक ब्राह्मणी गुरु परंपरा सांगते की आम्ही उपजतच तुमचे गुरु आहोत, मग आमच्यात गुण असतील, ज्ञान असतील, असो अथवा नसो, त्या, त्या, त्याविषयी तुम्हाला काहीही घेणं देणं नाही. परंतु अब्राह्मणी गुरु परंपरा सांगते, जसं की रविदासांनी सांगितलं की ब्राह्मण मत पूजिये जो होवे गुणहीन, पूजिये चरण चंडाल के जो होवे गुण प्रवीण. एखादा तिकडं ब्राह्मणी परंपरा सांगायची की कसेही असलो, गुणहीन जरी असलो, ज्ञानहीन जरी असलो तरीही आम्हीच तुमचे गुरु आहोत. परंतु रविदासांनी सांगितलं की एखादा चांडाळ जरी असेल आणि तो जर गुणा गुणप्रवीण म्हणजे चांगल्या गुणांचा असेल, त्याच्याकडे ज्ञान असेल तर तोच श्रेष्ठ मानला पाहिजे, ब्राह्मण जन्माने श्रेष्ठ मानता कामा नये. म्हणून ब्राह्मणी गुरु परंपरा आणि अब्राह्मणी गुरु परंपरा या दोन गुरु परंपरा महाराष्ट्रात, भारतात समांतर पद्धतीने चालले चालत आलेल्या आहेत. त्यातल्या त्यातल्याच एका अब्राह्मणी गुरु परंपरेचा गुरुपौर्णिमा हा सण असं म्हटलं जातं की तथागत बुद्धांनी सुरुवातीला शरीराला अत्यंत क्लेश दिला आणि टोकाची भूमिका जी टोकाची तपस्वी भूमिकेतून त्यांनी तपाला बसले आणि त्यांच्यासोबत इतर इतर पाच सुद्धा साथीदार बसलेले होते. परंतु तथागतांना नंतर खूप दिवसांनी जेव्हा त्यांचं शरीर अत्यंत क्षीण झालं, कृश झालं आणि त्यांना काहीही ज्ञान मिळालं नाही, काही त्यांच्या हाती लागलं नाही, तेव्हा त्यांना असं लक्षात आलं की ह्या मार्गात या मार्गात जाण्याहून आपला काहीही फायदा नाही. त्यामुळे त्यांनी तो मार्ग सोडून दिला आणि सुजाता नावाच्या स्त्रीकडून आणलेली, सुजाता नावाच्या स्त्रीने त्यांना दिलेली खीर त्यांनी ग्रहण केली आणि ते परत एकदा बोधिवृक्षाखाली, पिंपळाच्या वृक्षाखाली अं, चिंतनासाठी बसले आणि त्या चिंतनातून, गहन चिंतनातून समाजात समाजाला जे त्यांनी निरीक्षण केलेलं होतं, समाजाला जी त्यांना सूत्र सापडलेली होती ती त्यांनी समाजाला लावली आणि सूत्रातून त्यांनी ग्रहण सगळं केलं, चिंतन, गहन चिंतन केलं आणि त्यातून त्यांना ज्ञानप्राप्ती झाली आणि बोधीचा मार्ग सापडला, ज्ञानाचा मार्ग सापडला. किंवा आपण एक प्रकारे असं म्हणू शकतो की धम्म जो आहे तो धम्माची त्यांनी संकल्पना सगळी सापडली. म्हणून सुरुवातीला ते परत आले त्या शिष्यां त्याच पाच जणांकडे आले जे त्यांच्यासोबत तपाला बसलेले होते. त्यावेळेस सुरुवातीला ज्यावेळेस गौतम बुद्धांनी खीर खाल्लेली होती त्यावेळेस त्यांना असं वाटलं होतं की हे आता मार्गातून भ्रष्ट झालेले आहेत म्हणून यांच्याविषयी काही नादी लागण्यात अर्थ नाही. परंतु ज्यावेळेस तथागत त्यांच्याकडे आले आणि त्यांनी त्यांना प्राप्त झालेलं ज्ञान सांगितलं त्यावेळेस त्यांचा सगळ्यांचा कायापालट झाला, मन पालट झाला आणि त्यांना असं जाणवलं की हे खरोखरच तथागत जे सांगत आहे ते अत्यंत कामाचं नॉलेज आहे, खूप ग्रेट नॉलेज आहे आणि ते खरं आहे, सत्य आहे. म्हणून सत्याचं ज्ञान तथागतांना झालेलं आहे म्हणून ते त्यांचे शिष्य बनले. शिष्य बनण्याच्या अगोदर त्यांनी सुरुवातीला तथागतांचं जे प्रवचन ऐकलं, असं म्हणतात की ते गुरुपौर्णिमेच्या दिवशी तथागतांनी दिलेलं होतं. त्यामुळे गुरुपौर्णिमा हा सण सगळ्यात पहिले प्राचीन जुना इतिहास जर गुरुपौर्णिमेला असेल तर तो तथागतांजवळ जातो आणि त्या ठिकाणी तथागतांनी जे ज्ञान सुरुवातीला दिलं, सुरुवातीला जे प्रवचन दिलं तर ते प्रवचन म्हणजेच गुरुपौर्णिमा होय, ती ते शिक्षण म्हणजेच गुरुपौर्णिमा. एका अर्थाने तथागत त्या पाचही जणांचे गुरु झालेले होते म्हणून गुरुपौर्णिमा सुरू केली तथागतांनी. त्यामुळं हा जो गुरुपौर्णिमा नावाचा सण आहे तो अब्राह्मणी परंपरेतून आलेला आहे. त्याचबरोबर या देशात नाथांची गुरुपरंपरा होती. या देशात बसवण्णांनी लिंगायत गुरु परंपरा सुरू केली आहे तथा नामदेवांनी वारकरी गुरु परंपरा सुरू केली आहे. सोबतच नामदेवांची वार जी गुरु परंपरा होती विसोबा खेचरांमार्फत ती लिंगायतांकडे सुद्धा जाते. त्यामुळं या देशात अब्राह्मणी परं गुरु परंपरेला फार मोठा इतिहास आहे. तिकडं महानुभावांनी सुद्धा गुरु परं गुरु परंपरा प्रमाण मानलेली आहे. सोबतच उत्तर भारतामध्ये शिखांची सुद्धा गुरु परंपरा वेगळी आहे, जैनांची सुद्धा एक गुरु परंपरा या देशामध्ये चालते. म्हणून अब्राह्मणी गुरु परंपरा या देशात खूप मोठं योगदान दिलेलं आहे. आणि बहुजनांचे जे एकूण प्रवाह या देशामध्ये चालत आलेला आहे, मोठा प्रवाह चालत आलेला आहे. त्याला दिशा देण्याचं काम गुरु परंपरेने केलेलं आहे. अगदी अलीकडे महाराष्ट्रात जर आपण पाहिलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तीन गुरु मानले. त्यातले पहिले म्हणजे तथागत बुद्ध, दुसरे म्हणजे कबीर आणि तिसरे म्हणजे डॉक्टर मा सॉरी महात्मा फुले. तर बाबासाहेब महात्मा फुलेंना गुरु मानतात आणि महात्मा फुले छत्रपती शिवाजी महाराजांना आपला गुरु मानतात किंवा मार्गदर्शक मानतात. तर ही सुद्धा फुले शाहू आंबेडकरी गुरु परंपरा आपल्या देशामध्ये चालत आलेली आहे. म्हणून ज्ञानाचा, मुक्तीचा, न्यायाचा हा जो गुरुमार्ग आपल्याला मोठा प्रचंड राजमार्ग, गुरुमार्ग आपल्याला दिसतो, त्या सर्व बहुजन समाजातल्या अब्राह्मणी गुरु परंपरेतल्या सर्व गुरूंना आज गुरु परंपरेच्या गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं विनम्र अभिवादन.